नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. वार्ड क्रमांक सत्तेचाळीसमध्ये महायुतीचे उमेदवार तेजिंदर सिंग तिवाना यांच्या प्रचारासाठी अभिनेते भाऊ कदम यांनी भव्य रोड शो काढत स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना भाऊ कदम यांनी आपल्या खास शैलीत विनोद आणि गंभीर मुद्द्यांचा सुंदर समतोल साधत तेजिंदर सिंग तिवाना यांची स्तुती केली. राजकारण मला फारसं कळत नाही, पण माणसं ओळखता येतात असं सांगत त्यांनी तेजिंदर सिंग तिवाना हे खऱ्या अर्थाने जनतेतून उभे राहिलेले नेतृत्व असल्याचं नमूद केलं. भाऊ कदम म्हणाले की तसेच मतदानाबाबत आवाहन करताना त्यांनी सांगितलं की मत हे फुकट देण्याची गोष्ट नाही, ती आपल्या भविष्यासाठीची गुंतवणूक आहे, असं भाऊ कदम यांनी म्हटलं आहे.
पद नसताना अनेक कामाच्या गोष्टी त्यांच्याकडे दिल्या जातात, त्या पूर्ण होतात. आणि एक प्रश्न असतो, आपलं मत कोणाला द्यायचं, हा सतत प्रश्न असतो. पण आपलं मत हे भविष्यासाठी मत द्यायचं आणि तुमचं भविष्य तेजिंदर सिंग आहेत हे लक्षात ठेवा आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्या, तरच पालिका तुमच्या घरी येईल आणि आपले सगळे प्रश्न सोडवेल. म्हणजे आपण म्हणतो ना की राजकारण माणूस बघून करायचं आणि समाजकारण मनापासून करायचं, गणितापासून नाही. तर असे आमचे युवा नेते तेजिंदर सतनाम सिंग, ते एक तुमच्यासाठी खूप महत्वाचं मत आहे आणि ते मत मौल्यवान आहे. आणि असा माणूस तुमची तुम्हाला मिळाला नेता म्हणून, आता नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आणायचा आहे. आणि मला खात्री आहे की आमचा कोकणातला माणूस असो, अजून इतर प्रांतातला असो, तो निवडून देणार, कारण काम करणारा एकच व्यक्ती आहे. आणि तुम्ही बघताय मदत का ठिकाणा तेजिंदर सिंग. वा, नक्की तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही निवडून येणार. आल्यावर मला बोलवा. वा वा, मी कोंबडी विजय रॅलीमध्ये मी येतोय, कोंबडी वडे खाऊ. नक्की नक्की येणार. जाहीर सभा घेऊया आणि नक्की येतो नेहमी. धन्यवाद. आणि पाठीशी राहा आणि जिंकून आणा. आणतालाच का नाही? बस, मदत का ठिकाणा बस. Thank you, thank you, thank you very much.